मी तुम्हाला आत जाऊ नका असे सांगितले होते. I told you not to go inside. मी काय अनुभवले हे तुला माहिती नाहीये. You don't know what I have been through. आता आपण काय करणार? What will we do now? तू मला व्हिडिओ कॉल का करत आहेस? Why are you video calling me? 3 दिवस झाले तो माझ्याशी बोललाही नाही. It's been 3 days he hasn't even talked to me. आता तुम्ही म्हणाल, हा फक्त एक दिखावा आहे. Now you will say this is just a show off. जर मी त्याला सांगितले असते तर तो गेला असता. If I had told him, he would have gone. तो तुझ्यासोबत होता का? Was he with you? काय झालंय? तू का उदास आहेस? What's wrong? Why are you sad? ती तिच्या मतांवर ठाम नाही. She is not firm in her opinions. मला बोलायला लावू नका. Don't make me talk. Thanks for watching.